नमस्कार. आज आपण बौद्ध साहित्यातून आलेली एक जबरदस्त गोष्ट पाहणार आहोत. ही एक जातक कथा आहे, म्हणजे गौतम Buddha आंच्या पूर्वजन्मातली एक गोष्ट जी आपल्याला बरंच काही शिकवून जाते. चला तर मग सुरू करूया. पण कथेला सुरुवात करण्याआधी एक प्रश्न. कृतज्ञतेची म्हणजे केलेल्या उपकाराची जाण न ठेवण्याची खरी किंमत काय असते? जरा विचार करा, कारण हाच प्रश्न या संपूर्ण कथेचा गाभा आहे आणि तो आपल्याला शेवटपर्यंत विचार करायला भाग पाडेल. चला तर सुरुवात करूया. व्यापाऱ्याचा विश्वासघात. ही गोष्ट आहे दोन व्यापाऱ्यांची. गंमत म्हणजे ते कधी एकमेकांना भेटले नव्हते, पण तरीही त्यांच्यात एक व्यावसायिक नातं होतं. तर गोष्ट सुरू होते श्रावस्तीमध्ये. तिथे एक मोठा व्यापारी होता, त्याचं नाव अनाथपिंडिक, आणि त्याचा एक व्यावसायिक भागीदार होता जो सीमेवरच्या प्रदेशात राहायचा. आता गंमत अशी की हे दोघे कधीच एकमेकांना भेटले नव्हते, तरीसुद्धा त्यांच्यात एक चांगलं मैत्रीपूर्ण व्यावसायिक नातं होतं. तर एकदा काय झालं, सीमेवरच्या व्यापाऱ्यांना आपल्या मालाच्या तब्बल 500 गाड्या श्रावस्तीला पाठवल्या आणि त्याच्या माणसांना स्पष्ट सांगितलं होतं की माल विकायला थेट अनाथपिंडिकाच्या दुकानातच जायचं. आणि इथूनच खरा खेळ सुरू होतो. जेव्हा त्या सीमेवरच्या व्यापाऱ्याची माणसं श्रावस्तीला पोहोचली, तेव्हा अनाथपिंडिकानं काय केलं? त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलं, त्यांच्या राहण्या खाण्याची सोय केली, गरज लागली तर पैसेही दिले. पण याच्या अगदी उलट घडलं. जेव्हा अनाथपिंडिकाची माणसं त्या व्यापाऱ्याकडे गेली, तेव्हा त्यांना काय मिळालं? अपमान. असं कोणीही स्वतःला अनाथपिंडिक म्हणून घेऊ शकतं असं म्हणून त्यानं त्यांना तिथून हाकलून दिलं. विचार करा, दोन्ही वागणुकीत जमीन आसमानाचा फरक होता.
बरं, त्यानंतर काही काळ लोटला. आता अनाथपिंडिकानं आपल्या मालाच्या 500 गाड्या त्या सीमेवरच्या व्यापाऱ्याकडे पाठवल्या. साहजिकच त्याच्या माणसांना वाटत होतं की आपलंही तसंच चांगलं स्वागत होईल.
पण खरी गंमत तर पुढेच आहे. काही दिवसांनी तोच कृतघ्न व्यापारी, तो पुन्हा आपल्या माणसांना माल घेऊन श्रावस्तीला पाठवतो. पुढे काय वाढवून ठेवलंय याची त्यांना बिचाऱ्यांना काहीच कल्पना नव्हती. आणि मग जे घडलं ते अगदी अनपेक्षित होतं. अनाथपिंडिकाच्या माणसांनी त्या व्यापाऱ्याच्या तांड्याला शहराबाहेरच अडवलं आणि मध्यरात्री त्यांनी अख्खाच्या अख्खा तांडा लुटला. अक्षरशः सगळं काही, त्यांचे कपडे, बैल, इतकंच काय गाड्यांची चाकंसुद्धा काढून घेतली. बिचारे ते लोक जीवाच्या भीतीनं कसेबसे तिथून पळून आपल्या घरी पोचले. आता जेव्हा ही सगळी हकीकत अनाथपिंडिकाला समजली, तेव्हा त्याने ठरवलं की ही गोष्ट आपण थेट तथागत Buddha आंना भेट म्हणून द्यावी. म्हणजे काय, तर या घटनेमागचं मूळ कारण, त्यामागचं ज्ञान जाणून घ्यावं.
आता बघूया भूतकाळातली एक गोष्ट, कारण इथूनच ही कथा एका अगदी वेगळ्या वळणावर येते. तथागत Buddha सांगतात की अरे, हा जो वागणुकीचा प्रकार आहे ना, तो काही आजचा नाहीये.
Buddha म्हणाले, गृहस्था, ह्या व्यापाऱ्याने असा स्वभाव दाखवण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, तो पूर्वीच्या काळीही अगदी असाच होता. बघा, ह्या एका वाक्याने वर्तमानाला थेट भूतकाळाशी जोडून टाकलं.
आणि मग तथागत एक खूप जुनी गोष्ट सांगायला लागतात. गोष्ट आहे बनारसची, जेव्हा तिथे राजा ब्रह्मदत्त राज्य करत होता. जातक कथांची हीच तर खरी गंमत आहे, एका कथेतून दुसरी कथा उलगडत जाते.
तथागत सांगतात की त्यांच्या एका पूर्वजन्मात जेव्हा ते बोधिसत्व होते, तेव्हा ते बनारसमध्ये एक श्रीमंत व्यापारी होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्यासोबतही अगदी अशीच घटना घडली होती. एका सीमेवरच्या व्यापाऱ्याने त्यांच्यासोबतही असाच विश्वासघात केला होता.
चांगुलपणा आणि कृतघ्नता. चला पाहूया की त्या भूतकाळातल्या कथेत नेमकं काय घडलं होतं आणि कसं इतिहासाने स्वतःला पुन्हा एकदा दोहरवलं. जे घडलं ते अगदी सारखं होतं, म्हणजे जसं आत्ता घडलं तसंच तेव्हाही घडलं. बोधिसत्वाने त्या व्यापाऱ्याच्या माणसांचं भरभरून स्वागत केलं आणि बदल्यात काय मिळालं? तर बोधिसत्वाच्या माणसांचा घोर अपमान. आणि मग शेवटी त्यांच्या नोकरांनीही तसाच बदला घेतला. त्या कृतघ्न व्यापाऱ्याचा अख्खा तांडा लुटून टाकला.
आणि आता आपण येतो या कथेच्या सारांशाकडे. या सगळ्यातून आपल्याला काय शिकायचं आहे ते पाहूया.
त्यावेळी बोधिसत्वाने स्पष्टपणे समजावून सांगितलं की हे जे काही संकट ओढवलं आहे त्याचं मूळ कारण एकच आहे, ते म्हणजे केलेल्या चांगुलपणाबद्दल कृतज्ञता न बाळगणं.
आणि या कथेचं, या अनुभवाचं जे सार आहे, ती मुख्य शिकवण, ती फक्त एका छोट्याशा श्लोकात सांगितली गेली. श्लोक असा आहे, जो माणूस केलेल्या चांगल्या कामाबद्दल कृतज्ञता ठेवत नाही त्याला त्याच्या गरजेच्या वेळी कोणीही मदत करायला पुढे येत नाही. किती खरं आणि किती महत्त्वाचं वाक्य आहे हे, नाही का?
भूतकाळ आणि वर्तमान यांना जोडणं. आता Buddha पुन्हा वर्तमानात येतात आणि त्या जुन्या कथेतील पात्रांची ओळख आजच्या लोकांशी करून देतात.
आणि मग तथागत ते अंतिम रहस्य उलगडतात. ते सांगतात की त्या काळातला तो कृतज्ञ व्यापारी म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आजचाच हा कृतज्ञ व्यापारी आहे आणि बनारसचा तो दयाळू व्यापारी तो म्हणजे स्वतः मीच होतो. आणि या एका क्षणी कथेचं ते पूर्ण वर्तुळ पूर्ण होतं.
तर मग शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न, जर आपण केलेल्या चांगुलपणाला एक गुंतवणूक मानलं आणि त्याचा परतावा जर वाईट मिळाला तर अशा परिस्थितीत काय करायचं, यावर नक्कीच विचार करायला हवा.